मी जर नाव अशा आमदारांची सांगितली तर त्यांना अडचण येऊ शकते.
रोहितदादा पवार यांनी ज्योतिषाचा धंदा कधीपासून सुरू केला?
आणि काही लोक म्हणतात चला आता परत साहेबांकडे आपण जाऊ, कारण लोक आपल्याला तिथं सपोर्ट करत नाही.
बावीस आमदारांचा उल्लेख करत असताना किमान दोन आमदारांची तरी नावं आपण जाहीर करावी.
त्यांना महाराष्ट्रात येऊन साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय बातमीच होत नाही.
आपल्या आपल्या मतदारसंघात अगोदर लक्ष द्या.
त्यांना बऱ्याच प्रेशरच्या अंदर अंतर्गत त्यांना तिथं घेऊन गेलेत. आता मी जर नाव अशा आमदारांची सांगितली तर त्यांना अडचण येऊ शकते. लोकसभेमध्येच आपल्याला एक अंदाज येईल आणि विधानसभेला सुद्धा, कारण का बऱ्यापैकी आमदार अजूनसुद्धा पवार साहेबांचे फोटो त्यांच्या पोस्टरवर लावताना आपण सर्वजण बघू शकतो. आणि असाही गट भाजपमध्ये आपण गेलो पाहिजे, असाही गट हा आता अजितदादांच्या पार्टीमध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे दोन्ही बाजूला काही लोक म्हणतायत बी जे पीच्या चिन्हावर लढू लोक विधानसभा, आणि काही लोक म्हणतात चला आता परत साहेबांकडे आपण जाऊ, कारण लोक आपल्याला तिथं सपोर्ट करत नाही.
अजित पवार म्हणाले होते की यांना अनेक वर्षे जे आहे ते महाराष्ट्र हा.
शाहसाहेब बोलले. महाराष्ट्रामध्ये एक प्रथा आहे, साहेबांच्या विरोधात जो कुठला पक्ष असतो आणि जो कुठला मोठा नेता असतो त्यांना महाराष्ट्रात येऊन साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय बातमीच होत नाही. आणि ती प्रथा भाजपचे जे दिल्लीचे नेते आता महाराष्ट्रामध्ये आलेत त्यांनी ती पाळलेली आहे. पण तुम्ही जर बघितलं तर आज महाराष्ट्रात आल्यानंतर सर्वजण साहेबांबद्दलच बोलतात. म्हणजे साहेबांची धास्ती ही बी जे पीच्या पण मोठ्या मोठ्या नेत्यांनी घेतली असं कुठेतरी इथं सिद्ध होतं.
स्वयंघोषित नेते रोहितदादा पवार यांनी ज्योतिषाचा धंदा कधीपासून सुरू केला आम्हाला माहीत नाही. मागील दोन दिवसापूर्वी आपण वक्तव्य केलं की आदरणीय दादांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभ्या असलेल्या आमदारांपैकी काही आमदार हे उद्याच्या काळामध्ये इतर पक्षामध्ये जाऊ शकतात. यांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण बावीस आमदारांचा उल्लेख करत असताना किमान दोन आमदारांची तरी नावं आपण जाहीर करावी. माझा मैत्रीतला सल्ला आहे की आपण ज्या मतदारसंघातून मायबाप जनतेने निवडून दिलं त्या मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये अधिकचा वेळ द्यावा आणि त्यानंतरनं राज्याचे नेते होण्याचं आपण स्वप्न पाहावं. मला दुसरंही सांगायचं आहे की आदरणीय जयंत पाटील साहेबांसारखं नेतृत्व आपल्यासोबत असताना आपल्याला त्यांची देखील अडचण होती. उद्याच्या काही दिवसामध्ये जयंत पाटील साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडावा याकरता जी काय आपण रणनीती आखताय ती रणनीती थांबवून आदरणीय जयंत पाटील साहेबांना दुसऱ्या पक्षात जाण्याची वेळ येऊन देऊ नका. आहेत आपल्यासोबत तेवढ्याच किमान सदस्यांना, तेवढ्या सहकाऱ्यांना तरी सांभाळावं, त्यांना बरोबर घेऊन काम करावं. आपल्याला जर उद्याच्या काळामध्ये नेते व्हायचं असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या आपल्या मतदारसंघात अगोदर लक्ष द्या, तिथल्या जनतेचे प्रश्न सोडवा आणि नंतर महाराष्ट्राचे नेते होण्याचं आपण स्वप्न पाहावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.